आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजार आवार नारायणगाव. नारायणगाव APMCचे धना, मेथी, शेपू व टमॅटोचे बाजारभाव 30 may 2024 रोजीचे. धना, मेथी, शेपू व टमॅटो यांचे बाजारभाव पाहूयात. धना, मेथी यांचे बाजारभाव प्रति 100 नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहेत. धना म्हणजे कोथिंबीरीला 501 रुपयापासून 6101 रुपया प्रति शेकडा म्हणजेच 5 रुपयापासून 61 रुपये प्रति जुडा असा कोथिंबीरीला बाजारभाव होता. आवक होती 1,20,700 जुड्यांची. मेथीचे बाजारभाव 501 रुपयापासून 5001 रुपया प्रति शेकडा म्हणजेच 5 रुपयापासून 50 रुपये प्रति जुडा असा मेथीला बाजारभाव होता. आवक होती 24,500 जुड्यांची. शेपूचे बाजारभाव 1601 रुपयापासून 4201 रुपया प्रति शेकडा म्हणजे 16 रुपयापासून 42 रुपये प्रति जुडा असा शेपूला बाजारभाव होता. आवक होती 5700 जुड्यांची. धना, मेथी याचे लिलाव रोज सायंकाळी 6:30 नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट प्रति क्रेट टमॅटोला 100 ते 300 रुपये, 100 ते 300 रुपये असा प्रतिक्रेट टमॅटोला बाजारभाव पाहायला मिळाले. आवक होती 19,275 क्रेट. 19,275 क्रेटची आवक व बाजारभाव 100 ते 300 या दरम्यान राहिले. टमॅटो मार्केटची वेळ रोज सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. चॅनलला तर सबस्क्राईब करा व सोबत बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. धन्यवाद.